हा, कुठे चालली? हा, ठाण्याला का? कोणचा बाबू? मधी घे, मधी घे, मधी घे, मधी. गाईज, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एवढा खुश आहे ना, कारण म्हणजे काल मला मुलगा झालाय. अजून दवाखान्यातच आहे, आज आणायचं आहे. तर उठलो, पहिले आंघोळ केली. आंघोळ करा, सॉरी, आंघोळ करायच्या आधी हे बघा, इकडं सजावट करून घेतली. Welcome boy. तो बेबीचा बी आहे ना, त्याच्यात हवा जास्त झाल्यामुळे तो फुटला. तर आता जातो, कल्याणलाच जाणार आहे आता फुल मार्केटला, कारण फुल मार्केटला का जायचं आहे, तर आता फुला पण आणायचे आहेत, आता सजवायचं आहे ना, welcome टाकायचं आहे. माझा बॉय येतो ना, किंग येतो किंग, म्हणून आता तयारी करतो आणि जातो पटकन. चला, आता भेटू कल्याण फुल मार्केटला. फायनली मी आता फुल मार्केटला पोहोचलेलो आहे. बघा, फुल मार्केट. चांगली चांगली अशी फुलं आहेत ही बघा. आपण पोहोचलेलो आहे फुल मार्केटला. बघा इथं पण. हो, कशी आहेत फुलं?
मिक्स 50 पाव.
मिक्स 50 रुपये पाव.
50 रुपये किलो. 180 रुपये किलो.
1 किलो कर. ही 1 किलो दे. व्हाईटवाली दे 1 किलो, ब्ल्यू दे 1 किलो.
ते सगळं वेगळं वेगळा भाव आहे.
हां, असू दे गे.
देना इनको. एक व्हाईट वाला 1 किलो भर.
ते व्हाईटवाला 1 किलो कर.
और बोलो.
पाकळ्या 1 किलो कर.
1 किलो.
गुलाबाची पाकळी.
तुम्हाला काय दादा?
हेलो.
मेरे को मिक्स चाहिए.
कितना करना?
हे अर्धा किलो दे.
कलेक्ट करके डालूंगा, एक दो दिन का बात है, थोड़ा संभाल, ठीक है?
मिक्स 50 रुपये पाव. तुम्हाला किती?
हा, पाकळी 1 किलो कर.
कितना? 110 ना?
पाकळी जरा चमक तर.
110 ना?
50 रुपये
घेतली आपण, आता निघतो. बघा, इकडं पण भरपूर काय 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 आहे. फुल मार्केट बोलला तर भरपूर काय आहे तशी. हार पण बघा ना, कसं खतरनाक हार चमकतात. तरी आपण लांबशाच करतो, जवळ पण नाही. जवळ गेल्या तर अजून भारी चमकतील हार. बघ कसं टकाटक हार दिसतात. कृषी सगळ्या हे आहेत, काय बोलतात त्याला, वेण्या. गाडी कुठे गेली? गाडी दिसत नाही. ही आपली गाडी इथं लागली, टनाटन गाडी. फुलं आपण घेतलेली आहेत, आता नारळ घ्यायचा आहेत. नारळ घेऊ आता पार नाक्यावर. तर निघतोय मी पण. चला बाय बाय, पार नाक्यावर भेटू आता नारळाच्या दुकानात. आता नारळाच्या दुकानात पोहोचलोय पार नाक्यावरती. हे बघा, हे बाबा आहेत. नारळ कसे आहे तो?
25.
हां, 30, 25. नाही हे?
50.
असं काय आहे? छोटे मोठे आहेत का? हे द्या. पाच नारळ घेतलेत आपण. चला चला, आम्ही चाललो आता बाबूला आणायला. माऊ, कुठे चालली तू? बाबूला आणायला चालली? हा. CNG pump bypass. आता गॅस टाकायची ना, निघायचा आता. हा, कुठे चालली? हा, ठाण्याला का? कोणचा बाबू? बाबू कोण? तुझा भाऊ का? हो. आम्ही पोचलोय ताईकडे आता. आमचा बाबू घरी आलाय ऑलरेडी. हे बघा दवाखान्यातून. ए माऊ, बाबू कुठे आहे? आला? हे बघा, इथं बसले. बाबू आमच्या घरी आलाय दवाखान्यातून. लवकर डिस्चार्ज भेटला म्हणून आम्ही आता इकडे आलो डायरेक्ट.
कोणाचा बर्थडे?
आता निघतो आम्ही थोड्या वेळात घरी.
बर्थडे बाबू घरी.
एक डोळा खोलून बघतोय. बस बस. निघालेलो आहे. हे बघा.
आई वरती तिकडे गेली.
हे घेतलं बाबूचा मामा.
मामा निघालात बाबूला घेऊन. ही आमची गाडी. तर बाबू, आमच्या बाबूचा मामा आणि तो मामा सासरा माझा. ही बघा, ही अगोदरच बसून राहिले गाडीमध्ये. माऊ, पप्पा कुठे गेले? पप्पा त्या साईडला आहेत वाटतं. पप्पा इकडे आहेत. ही आहेत आजी, माझ्या बायकोच्या मम्मीची आई. आधीच पोहोचलाय घरी. हे याच्यात आधीच पोहोचलाय गाडीजवळ. मुलाची मम्मी आले असती असती डुकू डुकू चालत.
आई, आई, इथे बघा त्यांच्याकडे. नाही मम्मी, ते
चला, आता आम्ही निघतोय. ही बघ, बसले बघ कशी. फुल ट्रॅफिक. रस्ता झालाय मोकळा आता. चला. अरे, इथं अशी थांबलोय. I, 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 बऱ्याच दिवसातली मी भेटली ना, महिन्यातून भेटली ना, म्हणून मिठी मारते. बघ इकडं बघ, इकडं बघ. आ. ती एंट्री केलेली आहे. ते एक नारळ पोराचं आहे. माऊ, थांब जरा, थांब, नारळ पोराचं आहे. गावातल्या देवाला नारळ. गाडी पोचली आमची घरी.
गेली मला आता नाही आली व्हिडिओ.
राहू दे की, राहू दे की. ही आमच्या बाबूची एंट्री. ही बघा एंट्री. बाबा, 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 बाबा.
ते बघ.
मस्त हे केलंय.
Welcome boy.
लेंगा विंगा घातली.
बघ ना कसा.
पायाची बोटानेच रंगवा ना.
मधी घे, मधी घे, मधी घे, मधी. हा, रुमाल उचल, उचल, उचल.
थांब जरा. थांब गं, थांब.
Welcome baby boy.
ठेवू का?
बॉय आला माझा घरी.
थंड गार आहे हो. शिकेले ना. ना, ना, ना. फुलं थंड आहेत ना.
थंड पण आणि ते पुसायला पाहिजे ते पाय. ठीक आहे रे.
झोपले मस्त पैकी. फायनली आमचा बाबू घरी पोहोचलेला आहे. योगी का बोलते? ही आमची डेकोरेशन वाली योगी, योगी आणि रोहिणी. योगी पलाली नाही, रोहिणी. हात कशाला हात?
काय पण नको घेऊ. माझं नाव विसरलं.
मग योगी पलाली बोललो, रोहिणी इथे आहे. ती काही झोपतल्या उठले ना म्हणून. ही माव, माव काय का काय खाते?
बाबू कुठे? बाबू कुठे?
हे बघ, बाबा इथं आहे बघ.
कोणचे बाबू?
छोटीशी फॅमिली. घ्या, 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 बापू घ्या, बापू घ्या. अच्छा, बापू घे.
काय बोलते?
काय बोलतो तो?
त्याचं नाव दीदी बोलतो.
माऊ दीदी बोलतो. तू काय बोलशील त्याला? तू काय बोलशील? हा?
सोनू, त्याच्याशी बोल तू. त्याच्याशी बोल.
मी बाबूच बोलू.
दादू.
मी बाबूच बोलू.
हा, बाबू बोल. होय, होय. एवढं डोका टेकतं कपालावर.
मारे ना.
<laughs>
माझीसाठी.
हा?
एवढं
डोळ्यान दोन खाली.
गालाला.